सर्वांना. आता कसे सर्वजण <clears throat> चाललंय रानातलं काम चाललेलं काय मस्त असं करून घेतलं बघा रान सगळं स्वच्छ स्वच्छ. कारण की एक जणाची कमेंट आली ती मला, ताई नुसतं व्हिडिओ काढता का, रानातलं काम करत नाही काय, गवत किती झालं होतं. आता दिसतंय का गवत तुम्हाला? दिसतंय कुठं गवत? बघा रुष्टाकच आहे आपलं, दुसरी बाग नाही, नवीन बागच आहे बघा. सगळं गवत टाकलं काढून आणि थापी लावून घेतली बघा. कल्टिलेटर मारला आणि वरांबा तयार झालं बघा आपलं नवीन बागेचं. कसं काय गेलं का नाही गवत सगळं, म्हणजे खुरपून घेतलं बरं का, आणि नंतर ना मग कल्टिलेटर मारून थापी लावली. बघा आता किती छान वाटतंय का नाही बागेत. काय करणार ना, आमच्या बागेत सगळे गवतच येतं, लय गवताला हवरं राहणे, पाणी सोडलं की पटपट पटपट गवत पण येतं आणि हे असं फुट्या पण पटपट वाढतात. आता मी तेच काम करते. हे बघा गळ्यात सुतळी घेतली आहे, सुतळी बांधावं लागते बघा इथं, हे बघा अशा सुतळ्या वलांड बांधावं लागतात सुतळी. आता चाललं आहे सुतळी बांधून वलांड हे करायचं काम, त्याच्यामुळं गळ्यात अशी सुतळी घेतलेली आहे. आता माणसानं गळ्यात काय घेऊन हिंडता, सुतळी घेतली आणि खूप ऊन लागते, साडेपाच वाजले तरी असलं ऊन लागते बघा, खूप ऊन लागते इकडं. इकडं म्हणजे सगळीकडेच ऊन आहे जास्त, पण शेतात काम करणाऱ्यांना मोकळं असतं ना, त्याच्यामुळं खूप ऊन लागतं. आणि होती एक बाई कामाला होती, ते गेल्या आता पण दहा मिनटं झाल्या गेलेल्या, आजच आल्यात नाही ते एकटीच बांधत होते बघा. अशी कामं चाललेली आहेत रानातली, खूप वाढलेला आहे, सबकिंग करायला आलेला आहे. आठ दिवसातच वाढते पटपट पटपट पटपट. आता इकडलं संप, आता एवढं हो संपस तर तिकडलं आलं बघा. सबकिंगला लगेच येते रान, त्याच्यामुळं रान आहेत ना बागेला पण चांगली आहेत आणि गवताला पण खूप आवडत. आमच्या सगळ्याच बागेत आहे ना गवत खूप येतं बघा, खूप गवत येतं सगळ्या बागेत. आणि गवत असे की काढायच्या गुणाचंच नाही, सगळं लवाळा हराळी, ह्यात तर लवाळाच आहे जास्त, हराळी पण आहे. आणि तिकडं पण जुन्या बागेत सगळे हराळीच हराळी, त्याच्यामुळे आम्ही एवढं खुरपायच्या नादीच लागत नाही, तणनाशक मारायचं. आणि तिकडं पण घेतली थापी लावून, दाखवेल मी तुम्हाला तो पण व्हिडिओ. तर अशी कामं चालतात दिवसभर, दिवसभर नाही बरं का, मी आत्ताच साडेतीन वाजताच बाई आली होती, दोन तासच होत्या. त्याच्यामुळे हे बघा आता एवढं वाढलं, पण ह्याचा काय उपयोग नाही, पूर्ण बाळी आहे.
पण लय प्रकार असतात बघा. बाळी बाळी तुम्हाला दाखवू कशी नाही कशी फुटती बाळी. तुम्ही म्हणसान ताई बाळी असं का म्हणता, तर ते असतंच तसं अहो. हे काय हे बाळी असते असली, आणि ती फुटीपेक्षा बाळीच जास्त भारती बघा. बघायचं का तुम्हाला आता बाळी? हे बघा, हे सगळी बाळीच असते. हे असली असलं दोऱ्याने दिसतंय ना, हे सगळ्या बाळ्याचं येतं. त्याला स्टॉप करायला आले बघा. आणि कुठनं फुटती ती जी फुटी असती का नाही त्याच्या विरुद्ध दिशेने बाळी फुटते बघा. दाखवू का तुम्हाला? थांबा, सापडत नाही. बघा आता हा वलांडाच आहे बरं का. तर हे बघा विरुद्ध दिशेने बाळी फुटते ह्याची. इकडं फुटी आहे आणि इकडं बाळी आहे. म्हणजे फुटी ह्या साईडनी फुटती आणि ह्या साईडनी बाळी फुटती. विरुद्ध दिशेला जी असते ना ती बाळी असते. काही काहींना ओळखू येत नाही, कारण की त्यांना वाटतं फुटायचं आहेत का काय नवीन माणसांना, पण तसं नाही. ही अशी बाळी ती बघा दोऱ्या दोऱ्यावानी. आणि ही जाड काडी असती ना ती मेन काडी असती, त्याच्यामुळे हे काड्या ते सगळं काढून घ्यायच्या. ह्या काय अशा काढून घ्यायच्या सगळ्या. कात्रीने काढते बरं काही नाही, काय होतं थोडं जखमा होतात, हा बघा अशी निघते, त्याच्यामुळे कात्रीनेच काढावं लागतं. तर मोबाईल धरायचा का कात्रीने काढायचा असं होतं. कसं करायचं? त्या दिवशी कॅरेटावर हे करून काढत होते बरं का मी, कॅरेटा उभा राहून. पण आता ही थापी लावली आहे ना त्याच्यामुळं असं उभं राहायला येते ह्या वरांब्यावरती. असं उभं राहिलं ना की येतं. ह्या कायला सबकिंग करायची. चार पानं, एक एक दोन तीन चार, चार पाच पानं अशी सबकिंग करायची बघा ह्याला. तर असं काम चाललेलं आहे बघा, असं फुटले. आता तुम्ही हे जे म्हणसाल ना तर हे पण बाळीचं आहे बरं का. एवढी मोठी आली बघा. हो का ह्या वलांड्याला ही अलीकडची सगळी बाळीचं आहे बघा, अशी फुटली. तर कशी वाटते बाग आमची नक्की कमेंट करून सांगा. तिथं मिरचीचं झाड आहे बरं का, त्याला मिरच्या खूप आल्यात. आईने मला रोपं दिली होती, नाही नाही आईने दिलेलं तिथं आलं आहे बघा. आणि मी आपला मसाला करतो ना आपण घरी, अशी बोलायची सवय लागली त्याच्यावर बॅक कॅमेऱ्याने बोलू वाटत नाही. तर त्या ते जे झाड आहे ना ते आईने दिलं होतं. आणि ते जे झाड आहे ना ते मी मसाला करता करता जे आपले हे पडतात का नाही, हां त्यातले बिया पडतात ना मिर मिरच्यातल्या, तर त्या बिया आहेत ना तिथं आणून टाकल्या होत्या. एवढ्या बिया टाकल्या होत्या पण एकच झाड आलं त्यातलं, असं झालं.
चला आता पुढच्या वर्षी ह्या बागेला माल येणार आपल्या, द्राक्षाचे घड येणार छान छान. आणि ह्याच्यावर काय पहिल्या वर्षी एवढा माल नाही सापडत, पाच सहा सात सहा सात असे घडच ठेवावं लागतात, थोडंच ठेवावं लागतात नवीन बागेवर, म्हणजे काडी लहान असते ना त्याची, त्यासाठी. तर दोन दिवस जरा ब्लॉग टाकलेला, म्हणलं आज टाकावंच, दररोज टाकायची सवय लागलेली असती आणि दररोज तरी काय टाकायचा हा प्रश्न पडतो की दररोज व्हिडिओमध्ये काय टाकायचं असे. नाही व्हिडिओ टाकला की लगे रिवर्स येतं ते वॉच टाईम, <laughs> ते पण लय अवघड आहे, लगे रिवर्स येतं बघा. त्याच्यामुळं काय काम असलं तरच टाकते हो व्हिडिओ, तसे नाही टाकत. काय दाखवायचं काय वेगळा उगा मोकार व्हिडिओ टाकत राहायचं काय उपयोग आहे, पाहिजे ना त्यात काहीतरी बघण्यासारखं. आणि बघण्यासारखं आमच्यात बागाच आहेत, दुसरं काही नाही. इथली बाग काढून टाकली, आपली नाही आहे शेजारच्यांची, पण त्यांनी काढून टाकली, काय परवडेना त्यांना, त्याच्यामुळे टाकली काढून त्यांनी. चला असू द्या, बाय सर्वांना, लागते कामाला. परत दिवस मावळा मावळाच आहे आता, परत अंधार पडतो. आणि धू उन्हाचं तर काही येऊच वाटत नाही, इतकं ऊन लागतं का नाही, विस्तू कसा पोळतो असं पोळ्या आणि ऊन अंगाला लागतं, इतकं ऊन लागतं. आणि शर्ट टोपी ही घातल्यावर नाही लागत ऊन, पण उष्णता घाम खूप येतो त्याने, त्याच्यामुळे दुपारचं शक्यतो नसतंच रानात कोण. चला असू द्या, बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.